आईसाहेब नमस्कार, तुमचं नाव काय?
सविता रवींद्र उमापे.
वय किती आहे तुमचं?
53.
53. ओके. अच्छा, आपण काही चर्चा केली, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे?
मला पोटाचा प्रॉब्लेम आहे आणि पायाचा पण प्रॉब्लेम.
अच्छा, किती वर्षापासून त्रास आहे हा? ॲसिडिटीचा प्रॉब्लेम किती वर्षापासून आहे?
ॲसिडिटीचा भरपूर वर्ष झाले मला.
हां.
मी भरपूर औषधं खाल्ली पण मला काही गुण नाही आले.
अच्छा, मग माझ्या रेकॉर्डनुसार तुम्हाला बीपीचा प्रॉब्लेम आहे 15 वर्षापासून आणि तेव्हापासून ॲसिडिटीचा प्रॉब्लेम चालू आहे.
हां. हां.
ठीक आहे. आणि 3 मुलं?
3 मुलं.
अच्छा, आणि पायाचा प्रॉब्लेम 2 वर्षापासून तुम्हाला जास्त झालेला आहे.
हो. हो.
ठीक आहे, मी एक प्रकार सांगेन तुम्हाला, खाली बसायचं. खाली बसून दाखवा जरा.
खाली म्हणजे मांडी घालून.
मांडी घालून खाली बसा. ओके, आता उभे राहा. अच्छा, बसा जरा परत एकदा. असेच बसता? अच्छा, उभे राहा, हळू उभे राहा. ओके. अच्छा, कशा कशामध्ये त्रास झाला, काय काय जाणवलं आता खालती बसताना वरती उठताना?
नाही, थोडं वजन वाटलं फक्त.
थोडं मोठ्याने बोला.
वजन वाटलं फक्त पायामध्ये.
पायामध्ये वजन वाटलं. अच्छा, तुम्ही इझिली म्हणजे लगेच वरती उभे नाही राहत?
नाही.
म्हणजे कुठे कुठे त्रास होतोय तुम्हाला जाणवते?
नाही.
नाही जाणवत आहे. तुमच्या कमरेमध्ये प्रॉब्लेम आहे, तुमच्या डोपरांमध्ये प्रॉब्लेम आहे, ठीक आहे ना. तुमचं वेट आहे ते तुम्हाला उचलता येत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत.
हो.
या सगळ्या गोष्टींवरती 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. ठीक आहे. मी माझं प्रोडक्ट देतोय ऑर्थोविटा. ऑर्थोविटा आणि मल्टीविटा हे कॅप्सूल आहे आणि हे पावडर फॉर्ममध्ये आहे, त्याचबरोबर ऑइल पण दिलेलं आहे. हे जेव्हा दिल्यानंतर तुम्हाला अजून एक ड्रॉप चालू करायचा आहे, कारण की तुम्हाला जो ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे ते ड्रॉप्स तुम्हाला वेगळं देणार आहे. पण ही सुरुवात करा आणि नंतर मला 5 दिवसांनी सांगा कसं काय होतं. आजची तारीख काय आहे?
29.
29 जानेवारी 2025. ठीक आहे. आणि एरियाचं नाव काय? CST Saint George hospital, Babaram Bhosale सरांच्या माध्यमातून इकडे आलेलं आहे. आणि सरांचं नाव काय? संजय गोसावी सरांच्या रेफरन्सने. हां, thank you. Shri Swami Samarth. नमस्कार, नाव Ganesh Ziman आणि मी आलो आहे. सर, आपलं नाव?
सुमित उमापे.
सुमित उमापे सरांची आई आहेत आणि त्यांच्याशी मातोश्रींशी बोलायचं आहे. आणि बाबाराम भोसले सर आणि सर संजय गोसावी सरांच्या माध्यमातून आलो आहे. तर छान असा रिझल्ट आला आहे. ऑर्थोविटा आणि मल्टीविटाचा जबरदस्त रिझल्ट आला आहे. तर आईसाहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सविता.
सविता सविता रवींद्र उमापे.
रवींद्र उमापे.
वय किती आहे तुमचं?
53.
53. अच्छा, आपण अगोदरचा एक मुलाखत घेतली होती, त्याच्यात आणि आज काय फरक आहे?
हो.
तर आज मी तुम्हाला विचारतो, आज तुम्हाला किती दिवस झाले?
मला 7 दिवस.
7 दिवस झाले आपला ऑर्थो घेऊन. सर दाखवा.
हां, तर कसं घेत होतात?
ते संध्याकाळी एक पुडी जेवल्यानंतर पाण्यामधून घेतो, कोमट पाण्यातून.
ओके. अच्छा, पूर्वी काय काय त्रास होत होता जरा?
मला पाय दुखायचे आणि पाय खूप दुखायचे.
थोडं मोठ्याने बोला. हां.
पाय दुखणं बंद झालंय आता.
हां.
मला चालता पण येतं, शिडीवरून आता पळता पण येईल, एवढं चांगलं झालंय पायाचं.
शिडीवरून पळते?
हां हां, फक्त मला थोडा पोटाचा थोडा अजून आहे.
ओके.
हां.
पोटाचं तर होऊन जाईल, त्याच्यासाठी आपण एक डायजेस्ट केअर म्हणून देतोय.
हां.
हे देणारच आहोत तुम्हाला. याची मी परत एकदा माहिती देईन तुम्हाला. तर किती दिवसामध्ये फरक जाणवला?
7 दिवस.
7 दिवसामध्ये फरक जाणवला. व्हेरी गुड, जबरदस्त. जरा मला परत बसून दाखवाल व्यवस्थित? ओके, उभं राहा. ओके, कसं जाणवलं?
काय नाही, हलकं वाटतंय.
हलकं वाटतंय पूर्वीसारखं?
नाही.
तुम्हाला काय वाटतं? बसा बसा द्या ना. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं, हे लोकांनी घेतलं पाहिजे?
हो.
लोकांना सजेस्ट कराल तुम्ही?
हो.
काय म्हणून सजेस्ट कराल?
हे प्रोडक्ट खूप चांगलं आहे.
यस.
तुम्ही घ्या, बरे होतील.
ओके, लोकांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हां.
अच्छा, तुम्ही सजेस्ट केलं होतं, आपण पुण्याला गेलो होतो.
हां.
आईना पण दिलं?
हो.
आईंचा काही किती दिवस झाले घेऊन?
तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस. काहीतरी रिझल्ट सांगितला असेल त्याने?
हो, सांगितलं सांगितलं.
काय रिझल्ट आला त्याने?
खूप जरा बरं वाटतंय. 2-3 चक्कर पण मारले बोलते मी, फेऱ्या मारल्या.
अच्छा, त्यांना किती वर्षापासून त्रास होता तो?
त्यांना दोन वर्षापासून.
2 वर्षापासून ही मोठी व्याधी होती, पण एक त्यांना 15 वर्षापासूनचा त्रास आहे.
हो.
जे काय बीपीज आणि या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांचं वजन मला वाटते दादा किती असेल वजन त्यांचं? 100, 95, 100, हां, 80 किलोच्या वरती आहे त्यांचं वजन.
80 बोलतात आहे. हो हो.
ठीक आहे, पण त्यांना पण चांगला रिझल्ट आला आणि तुम्हाला रिझल्ट आला म्हणून तुम्ही सांगितलं. आजची तारीख काय आहे?
4 फेब्रुवारी.
4 फेब्रुवारी 2025. ठीक आहे, thank you.